आंबेगाव तालुक्यातील हे डिंभे धरण कोकळे प्रकल्पातील हे मोठं धरण आहे. हे धरण जवळजवळ शंभर टक्के भरलेलं आहे. आपण पाठीमागं पाहतोय, तीन दरवाजावाटे पाण्याचा प्रवाह खाली नदीच्या पात्रामध्ये सुरू आहे. आज रविवार आहे. हा परिसर पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. आपण त्या बाजूला पाहतोय, काही पर्यटक या पाण्याचा आनंद घेत आहेत, काही मंडळी सेल्फी काढतायत. रस्त्याने वाहनांची ये जा असते. आपली पर्यटकांना विनंती आहे, पर्यटकांनो इकडे या, या विहाराचा, या पर्यटनाचा किंवा या निसर्गाच्या सानिध्याचा आनंद जरूर घ्या. परंतु आपल्यासोबत लहान बाळं असतात, इतर काही मंडळीसोबत असतात, काळजी घ्या, महिला असतात आणि प्रामुख्याने हा परिसर पाहत असताना कृपया कोणीही मद्यपान करू नका, ही आपल्याला विनंती आहे. परिसर अतिशय चांगला आहे, नयनरम्य वातावरण आहे. हे वातावरण पहा, आनंद लुटा आणि प्रशासनाला देखील मदत करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Dimbhe.